मित्रांनो, देशभरामध्ये एकोणीस एप्रिलला पहिल्या टप्प्याचं मतदान आहे आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं राज्य जर आपण बघितलं तर ते म्हणजे तमिळनाडू. तमिळनाडूमध्ये मित्रांनो पहिल्या टप्प्यात एकोणचाळीसच्या एकोणचाळीस विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे आणि भारतीय जनता पार्टीने दक्षिण भारतामध्ये आपला सगळ्यात जास्त जर कुठल्या राज्यावरती फोकस केला तर ते राज्य म्हणजे तमिळनाडू. मित्रांनो, याआधी सुद्धा भारतीय जनता पार्टीने म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत, दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सुद्धा भाजप तमिळनाडूमध्ये प्रयत्न करत होतं, पण दोन हजार चौदाला फक्त तुम्ही तमिळनाडूमधला कन्याकुमारी मतदार सोडता, मतदारसंघ सोडता भाजपला ओव्हरऑल तमिळनाडूमध्ये यश आलं नाही. याच्यामागं काय कारण होतं की भारतीय जनता पार्टीकडे एक प्रोग्रेसिव्ह लीडर नव्हता आणि स्थानिक नेतृत्वाने म्हणजे जे डी एम केचे आणि अण्णा डी एम केचे जे द्रविड पार्ट्या होत्या या द्रविड पार्ट्यांनी जी हिंदी आणि तमिळ एक संघर्ष तमिळनाडूमध्ये उभा केला होता राजकारणामध्ये, हिंदी विरोध हिंदू विरोध जो संघर्ष उभा केला होता, खास करून नरेंद्र मोदी यांची एक वेगळी इमेज तमिळनाडूमध्ये ह्या डी एम केच्या लीडरनी बनवली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की हे जे हिंदी बेल्टमधले जे राज्य आहेत हे आपल्यावर अत्याचार करतात, अशी त्यांनी एक जन जनसामान्य माणसामध्ये इमेज बनवली होती, खास करून भारतीय जनता पार्टीची. आणि ह्या इमेजला कापण्यासाठी भारतीय जनता पार्टीकडे एक मजबूत नेतृत्व तमिळनाडूमध्ये याची गरज होती. भाजपला दोन हजार वीसला के अन्नामलाई यांच्या रूपाने हे नेतृत्व भेटलं आणि भारतीय जनता पार्टीने अन्नामलाई यांच्यावर विश्वास ठेवला आणि अन्नामलाई यांनी तो विश्वास सार्थ ठेवला. त्यांनी प्रचंड ग्राउंडवरती मेहनत केली. मग त्यांची ती एन मन एन मक्कल यात्रा असेल, त्या यात्रेमुळे भारतीय जनता पार्टी कधी नव्हे ते तमिळनाडूच्या घराघरापर्यंत पोहोचली. त्यानंतर अन्नामलाई यांची ग्राउंडवरती प्रचंड मेहनत असेल किंवा स्टॅलिनला किंवा डी एम केला एकटे अंगावर घेणं असो, याचा फायदा भारतीय जनता पार्टीला आता या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपल्याला होताना दिसतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की तमिळनाडूमध्ये भारतीय जनता पार्टीला असा एक लीडर पाहिजे होता की तो भाजपची विचारधारा किंवा नरेंद्र मोदी यांचं विजन जे आहे ते त्यांच्या भाषेत तमिळनाडूच्या लोकांना समजून सांगणारा, तसा लीडर भारतीय जनता पार्टीकडे नव्हता. पण अन्नामलाई यांच्या रूपाने भाजपला हा लीडर भेटला, हा गोल्डन बॉय तमिळनाडूमध्ये भारतीय जनता पार्टीला भेटला आणि याचं जे ग्राउंडवरती भारतीय जनता पार्टीने तमिळनाडूमध्ये काम केलंय त्याचं फळ सुद्धा भाजपला मिळताना दिसतंय. मित्रांनो, तमिळनाडूमधला जो भारतीय जनता पार्टीचा वोट शेअर आहे हा कधी नव्हे तो दोन डिजिटमध्ये जाणार. काही राजकीय जाणकारांच्या मते भाजप तमिळनाडूमध्ये twenty five percent vote share घेऊ शकतं आणि पाच लोकसभेच्या जागा भारतीय जनता पार्टी जिंकू शकतं. मित्रांनो, यानंतर भारतीय जनता पार्टी फक्त एवढ्यावर थांबलेली नाही आहे तमिळनाडूमध्ये. भारतीय जनता पार्टीने तमिळनाडूमध्ये डी एम के आणि अण्णा डी एम के यांच्या विरोधात जाऊन एक तिसरी आघाडी तमिळनाडूमध्ये निर्माण केली. म्हणजे डी एम केच्या नेतृत्वाखाली काँग्रेस लेफ्ट ही एक आघाडी आहे, त्यानंतर अण्णा डी एम केच्या नेतृत्वाखाली वेगळी आघाडी आहे.
या दोन्ही आघाड्यांपासून भारतीय जनता पार्टीने एक तिसरी आघाडी तमिळनाडूमध्ये निर्माण केली आणि छोट्या छोट्या पक्षांना आपल्याबरोबर मिळवण्याचं काम भारतीय जनता पार्टी या तमिळनाडूमध्ये करते. यामध्ये मग टी टी व्ही दिनाकरन यांची पार्टी असेल. टी टी व्ही दिनाकरन म्हणजे जयललिता यांचे भाचे, जयललिता म्हणजे शशिकला यांचे भाचे, जयललिता यांच्या ज्या मैत्रीण होत्या शशिकला यांचे भाचे टी टी व्ही दिनाकरन. त्यानंतर मित्रांनो जे तमिळ सुपरस्टार आहेत त्यांची सुद्धा पार्टी भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन झालेली आहे. आणि आता भारतीय जनता पार्टीने एक अजून एक मूव टाकलाय आणि हा मूव जो आहे या, याचा फायदा भारतीय जनता पार्टीला उत्तर तमिळनाडूमध्ये सगळ्यात जास्त होणार आहे. तो म्हणजे पी एम के म्हणजे पक्कल मक्कल काची ही जी पार्टी आहे अंबुमणी रामदास यांची, या पार्टीबरोबर भारतीय जनता पार्टीने अलायन्स केले आणि याचा फायदा भाजपला दोन हजार चोवीसच्या विधान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होऊ शकतो उत्तर तमिळनाडूमध्ये. मित्रांनो, ही जी पार्टी आहे P M K, P M K party याआधी सुद्धा दोन हजार चार ते दोन हजार नऊच्या दरम्यान हे अंबुमणी रामदास हे केंद्रामध्ये मंत्री होते. अंबुमणी रामदास सध्या राज्यसभेचे खासदार आहेत. आणि जो तमिळनाडूमधला उत्तर तमिळनाडूमधलं काही पॉकेट आहेत, खास करून धर्मपुरी हा जो एरिया आहे या पॉकेटमध्ये या पी एम केची ताकद आहे. मित्रांनो, ही जी पार्टी आहे ना, या पार्टीचे एक भारतीय जनता पार्टीने यांच्याबरोबर अलायन्स काय केलंय, कारण ह्या पार्टीला एका जातीचा सपोर्ट आहे, म्हणजे एका कास्टची पार्टी म्हणून ही ओळखली जाते. तमिळनाडूमध्ये हिचा वोट शेअर जास्त नाही आहे, फक्त फाय पर्सेंटचा वोट शेअर या पार्टीचा आहे, पाच टक्के यांचं मताधिक्य तमिळनाडूमध्ये आहे. पण या पार्टी मागं एक कास्ट आहे, ती कास्ट म्हणजे वायनार. आणि ही जी वायनार कास्ट आहे ना, या वायनार कास्टचा सपोर्ट भाजपला मिळवण्यासाठी भारतीय जनता पार्टीने या अंबुमणी रामदास यांच्या पी एम के बरोबर अलायन्स केले. पी एम के तमिळनाडूमध्ये एकोणचाळीस पैकी दहा जागेवरती लोकसभेच्या निवडणूक लढणार आहे. आणि या दोन्ही पार्ट्यांचा ग्राउंडवरती केडर कसं काम करते त्याच्यावरती सगळं डिपेंड जरी असलं तरी अंबुमणी रामदास यांची पार्टी पी एम केचा आणि भारतीय जनता पार्टीचा दोघांच्या अलायन्समुळं भारतीय जनता पार्टीची ताकद तमिळनाडूमध्ये वाढली. कारण हे जे पी एम केचे जे पाच पर्सेंट वोटर आहे, जे वनियार म्हणून एक जात आहे तमिळनाडूमध्ये, जी जात शेड्यूल कास्टमध्ये येते, त्या जातीचा डायरेक्ट सपोर्ट हा भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे या पी एम केच्या बरोबर अलायन्समुळं. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, राजकीय जाणकारांचं मत काही असेल पण ह्या वेळेची तमिळनाडूची जी लढाई आहे ना, ही लढाई D M K Anna D M K नाही आहे. या वेळची तमिळनाडूची लढाई आहे ती म्हणजे डी एम के आणि भारतीय जनता पार्टी. आणि भाजपने याची हिंट पण देऊन टाकली. भाजपने कोइंबत्तूरमधून ज्या वेळेस अण्णामलाई यांना उमेदवारी कोइंबत्तूरमधून दिली, त्यावेळेस भाजपाने तमिळनाडूच्या निवडणुकीचा रोडमॅप आखला होता की भाजप ह्या वेळेस तमिळनाडूमधून कमीत कमी वीस पर्सेंट वोट शेअर आणि जवळपास पाच लोकसभेच्या जागा जिंकणार आहे. काही लोक म्हणतील बारा जागा म्हणतात, तेरा जागा म्हणतात, पण बारा जागा तेरा जागा येऊ पण शकतात, कारण निवडणूक सांगता येत नाही. दक्षिणेकडच्या राज्यामधलं तर सांगूच शकत नाही आपण, ते कसे वोट स्प्लिट होतील हे आपण सांगूच शकत नाही. उत्तरेकडे राज्यामध्ये सुद्धा तरी आपण अंदाज बांधू शकतो, पण दक्षिणेकडच्या राज्यामधला निवडणुकीचं जे मतदान होतं ना त्याचा अंदाज मा बांधता येत नाही. आणि भाजपचं वोट शेअर आता मी वीस पर्सेंट म्हणतोय, पण वीस पर्सेंटपेक्षा जास्त पण जाऊ शकतं आणि वीस पर्सेंट पाच वरून जागा त्यांच्या जास्त पण भारतीय जनता पार्टीच्या निवडून येऊ शकतात तमिळनाडूमध्ये. तमिळनाडूमध्ये जर भाजपच्या पाच जरी जागा निवडून आल्या, मी तुम्हाला सांगतो पाच जरी जागा भाजपच्या लोकसभेला तमिळनाडू निवडून आल्या तर दोन हजार सव्वीसची जी तमिळनाडूमध्ये विधानसभेची निवडणूक होईल त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी अण्णा डी एम केला संपवून अपोजिशन पार्टी असेल तमिळनाडूमधली. दोन नंबरचा पक्ष तमिळनाडूमध्ये भारतीय जनता पार्टी असेल. आणि काही लोक म्हणतात की दक्षिण भारतात भाजप नाही, दक्षिण भारतात भाजप नाही, त्यांना दक्षिण भारत माहीतच नाही. दक्षिण भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळ्यात जास्त खासदार एकतीस खासदार आहे. एकट्या कर्नाटकमधून भाजपचे जवळपास अठ्ठावीस खासदार एकट्या कर्नाटकमधून निवडून येतात, सत्तावीस भाजपाचे आणि एक मला वाटतं एक जे हसनचे खासदार आहेत त्यांचा पाठिंबा भारतीय जनता पार्टीला आहे. एवढी मोठी ताकद भाजपची आहे. भारतीय जनता पार्टीची सत्ता कर्नाटकनंतर जी पॉंडिचेरी आहे, पॉंडिचेरीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे तमिळनाडूच्या शेजारी. म्हणजे काही लोक म्हणत असतील की दक्षिणेकडे भाजपने आत दक्षिण भारतामधलं अजून एक राज्य आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी सहा लोकसभेच्या जागा लढते. सहापैकी Bharatiya Janata Party seventy percent strike rate त्यांचा आंध्र प्रदेशमध्ये राहणार आहे. आणि जर तमिळनाडूमध्ये भाजप पाच जरी जागा जिंकलं तरी हा जो विजय आहे ना तमिळनाडूचा, हा त्यांचा चारसो पारपेक्षा जास्त विजय असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.